नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुमचं नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आज खूप दिवसांनी मी मराठी ब्लॉग सुरू केला आहे, कारण मला आज मी 9व्या महिन्यातली माझी प्रेग्नेन्सी रुटीन कशी चालू आहे ते दाखवायची होती. मस्त बाहेर पाऊस चालू आहे. हे बघा, आज सकाळी पावसाने हजेरी लावली. तर मस्त 8:30ला मी उठले. आता 8:30 वाजून गेले, 15-20 मिनटवरती झाले. फ्रेश झाले, चहा वगैरे घेतला, ब्रश केलाय, चहा घेतलाय आणि आता आंघोळ करून येते. मग बाकीचं मी दाखवते काय काय करते ते. मी जेव्हा धनकवाडीला होते ना, तेव्हा मी 6, 6:30पर्यंत उठायचे. मी इथं आल्यावर मी 8, 8:30, 9. आता तरी एवढ्या एवढ्यात 8ला उठायला लागले, नाही तर 9, 9:30 व्हायचे उठायला. आता थोडीशी लवकर उठते आणि बसते थोडा वेळ असाच. मम्मीचे चालले इथे भांडे घासायचं काम. आज सकाळी सकाळी पाऊस सुरू झालाय, त्याच्यामुळं मम्मीचं गायांना चारा आणायचं टेन्शन सुरू झालंय. एवढ्या वेळामध्ये मम्मी डायरेक्ट चारा घ्यायला गेलेली राहते. पहिल्यांदा मी उठले तेव्हा घरी. म्हणजे मम्मीचा काय हेतू राहतो, सकाळी चारा घेऊन आलं का मग दिवसभर मस्त रिलॅक्स राहता येतं, पाऊस येऊ नाही तर काही पण येऊ. पण जर सकाळीच पाऊस सुरू झाला तर मग दिवसभर असंच ओल्याचं जाता पण येत नाही, काहीच नाही. इथंच खाली जवळच घास आहे, घास कापावा लागतो आणि थोडंसं गवत घ्यावं लागतं. त्याच्यामुळं मग आजचा तिचा जो डेलीचा रुटीन असतो ठरलेला, त्याच्यामध्ये थोडासा बिघाड झालेला आहे. <laughs> म्हणजे आज सकाळी सकाळी आज तिला जेव्हा ज्या टाईमला ती दररोज जाती त्या टाईमलाच आज पाऊस आलाय. चहा घेतलाय आणि आता मला चहा चपाती, चहा म्हणजे दूध घेतलंय आणि आता मला चहा चपाती खाण्याची इच्छा झाली होती. तर मम्मीनी म्हणजे डबा झाला होता पप्पांचा, तर मग पोळ्या बनवेल होत्या, तर मस्त चपात्या कडक करून घेतल्या. मस्त पोळी कडक करून दिली तूप लावून. आता चहा पोळी खाणार आहे. मम्मी पण खाते, <laughs> नानी नाही खाते, कारण नानीला चुकीच्या टाईमवर खाल्ल्यावर पित्त होतं. मग नानी फक्त चहा घेतीये. आणि काल आत्यांनी आणला होता गवती चहा, त्याला कट करून ठेवती असं. तसं तर दररोज मी लाडू खाते सकाळी, पण आज माझा लाडू खायचा मूड नव्हता, इच्छा नव्हती, मी स्किप केलं आणि चहा पोळी खाल्ली. एक नंबर लागली. तर दररोजचं माझं आंघोळीच्या आधीचं काम राहतं की सगळे घरं झाडून घेणे आणि मग आंघोळीला जाणे. तर आज मम्मी पण घरी आहे, तर मम्मी बोलली मी तुला वरून झटकून देते, जाळे वगैरे झाले ते, तू खालून झाडून घे. तर मम्मी झाडून घेते.
आत्ताच माझी आंघोळ झाली आहे, रेडी झाले मी आणि लगेच जेवायला बसणार आहे मी आणि नानी. माझ्यासोबत नानी पण जेवणार आहे. मम्मी तर नाही जेवणार आहे. मम्मी बोलली की मी थोड्या वेळाने जेवण म्हणून, मग आम्ही दोघी जेवण करतोय. या जेवायला. आज आहे चवळीची भाजी आणि चपाती. दही नाही आणलं का? जाऊ दे, आता जेवण झाल्यावर खाई. दुपारची झोप झाली आहे. दुपारच्या जेवणानंतर मस्त एक झोप घेतली. तसं तर दररोज मी झोपत नाही, पण आज मला बाहेर खूप गार वारं होतं, त्याच्यामुळं झोप लागली होती. मस्त झोप झाली. आता वेळ आहे चहा घेण्याची. नानीने माझ्यासाठी भाजून आणलंय कणीस. कुठून आणलंय?
रानातून आणलं.
मस्त आहे, गरम आहे थोडंसं. मस्त गरम गरम आहे. बाहेर मस्त पाऊस चालू आहे थोडासा, थोडा येतो जातोय आणि गरम गरम मस्त कणीस खायला भेटलंय. अजून पूर्ण असं झालेलं नाही आहे ते, थोडंसं कवळंच आहे, पण त्यांना वाटलं हिला खायचं आहे, मग त्यांनी आणलं. कारण डिलेवरीनंतर तर अशा गोष्टी खाता नाही येत ना. बेबीसाठी पण त्या चांगल्या नाही, म्हणजे चांगलं तर असतंच, पण त्यांनी काही पण होऊ शकतं, पोट वगैरे दुखू शकतं ना, अशा गोष्टी होऊ शकतात. त्याच्यामुळे ह्या गोष्टी खायला नाही देते ना. नॉर्मल नॉर्मल साधं साधं जेवण देत राहत्या. मग त्यांना वाटलं की हिला आधीच खाऊ घालून देऊ आपण. मस्त. तर डिलेवरीसाठी हळूहळू तयारी सुरू झाली आहे. बाज पण रेडी करून आणली आहे. म्हणजे पहिली होती, पण तिची थोडीशी थोडीशी डागडुजी बाकी होती, म्हणजे खूप दिवसांची वापरलेली नव्हती ना, खूप दिवसापासून तिचा यूज नव्हता. मग तिला थोडंसं आहे ना वेल्डिंग वगैरे करून आणली इथं अशी. आणि आता हे नीट पक्क बांधून घ्यायचं आणि मग वापरात आणायची ती. आणि आमच्याकडे ना पहिले म्हणजे प्रेग्नेन्सीच्या नाही, डिलेवरीच्या पहिले ना बाळासाठी काही गोष्टी घेतल्या जात नाही. म्हणजे जसं की कपडे वगैरे, ते नॅपकिन्स वगैरे ते काहीच नाही घेतलं जात बाळ ते ते. तर मग आम्ही काय करतो, म्हणजे ते लुगडे असते ना जुने, तर नानीचे जे सुती जुने लुगडे आहे ना ते काढले आम्ही बाहेर, त्यांना मस्त व्यवस्थित धुवून घेतलं आहे त्या लुगड्यांना आणि ते तसेच ठेवायचे. मग ते सोबत घेऊन जायचे आणि नंतर जेव्हा डिलेवरी होईल तेव्हा त्याचे बाळ ते ते करायचे.
आणि मग ते यूज करायचे. मग नंतर घेत, डिलेवरी झाल्यानंतर घेतो गोष्टी, पण त्याच्या आधी नाही घेत काही गोष्टी आम्ही. मग नानीचे जे सुती जुने लुगडे होते ना मऊमधले, ते काढून ठेवले आम्ही.
बरी बाई मस्त.
2-3 तर नाही लागणार आहे, पण मग ते नंतर पण कामं येईन मला जेव्हा मी तिकडे जाईल तेव्हा.
बाळाचे त्याचे शिवून घ्यावं लागत, मग तोंड दाबून घेतले का मस्त दुपट्यासारखे.
तर मग ते तात्पुरते करू आम्ही, कात्रीने कापून वगैरे ते ठेवू. पण ते हॉस्पिटलमध्ये गेल्यावरच, जेव्हा डिलेवरी होईल तेव्हा. त्याच्या आधी आम्ही म्हणजे आमच्याकडं कोणी असं काही घेत नाही कपडे वगैरे आधी बाळासाठी, ते पथुडी वगैरे ते काहीच नसतं, सगळं जन्मानंतरच घेतलं जातं. तर आज आम्ही बनवणार आहे संध्याकाळच्या जेवणासाठी डाळबट्टी. तर मम्मी गेली गायांचा आवरायला, थांब मी घेते. मम्मी गेली गायांचा आवरायला, तोपर्यंत मग पीठ मळून ठेवतो आम्ही दोघी. आणि मग पीठ भिजल, मम्मी आली का मम्मी करील तिची तिची, पण पीठ मळून ठेवतो तोपर्यंत. पीठ मळून ठेवलं इथं. आता त्याचे गोळे करून कढाईमध्ये याला टाकते उकडायला, मग बाकीचं मम्मी करील. उकडून झाले, आता तळायची वेळ आहे. मम्मी भांडे घेते तोपर्यंत मग मी तळते. मस्त डाळ पण रेडी आहे, वास तर छान येतोय. यांचं पण टेस्ट एक नंबर आहे, आम्ही टेस्ट करून बघितली. आता मम्मी जेवायला भांडे घेईपर्यंत मी तळते. थोडेसेच राहिले तळायचे, शेवटचा घाणा, आणि मग जेवण करूया. टेस्ट सांगते मी सगळ्यांना कशी आवडली नाही आवडली ते. थोडंसं माझ्याकडून ह्या बट्ट्यांमध्ये पीठ मळताना मीठ कमी पडलंय, कारण की मला आता यांच्या इथल्या चमच्याचा अंदाज नाही एवढा, आमच्या एक घरी चमचा आहे त्याचा बरोबर अंदाज आहे, त्याच्यामुळे थोडंसं कमी झालंय फक्त मीठ, बाकी एक नंबर आहे. डाळबट्टी, डाळ आणि शिरा, स्वीटमध्ये शिरा केलाय, मस्त झालाय. पण डाळबट्टी अजून कोणी खाल्लीच नाही. आवडली का नाना डाळबट्टी?
एकच नंबर.
नवीन स्टाईलची.
एकच नंबर.
मम्मी तुला?
छान छान झाली.
<laughs> खरं सांग बर का.
छान झाली. हा मग आवडली, हे खाताना दिसत.
नानी ग, नानी तुला ग?
लय गोड.
गोड नाही तिखटी.
अतिउत्तम.
मस्त झाली ना?
हा, मस्त मस्त.
घ्या खाऊन.
म्हणून काय तर खायचंय त्याच्यामुळे गोडच.
नाही तसं नाही, पण खरं सांगा.
छान आहे. मीठ सुद्धा गरज नाही लागली बाई, त्या डाळीत बरोबर झालं.
डाळीमध्ये बरोबर होऊन गेलं, तसं मीठ कमी होतं थोडं बट्टीला.
हा.
बट्टेंनी. जेवण झालंय, एकदम फुल जेवलोय, त्याच्यामुळे सगळे बाहेर फिरायला आलो. आणि आज पाऊस पण नाहीये, त्याच्यामुळं उघड आहे, मग आम्ही आलोय. नाही तर 2-3 दिवसापासून फक्त चिडचिड चिडचिड चिडचिड, त्याच्यामुळे आम्ही येतच नव्हतो फिरायला. आज आमच्यासोबत नाना पण आले. मला एका बहिणी कमेंट केली, बाई आहे का मुलगी काय माहिती, नाना म्हणजे तुझे चुलता आहे का म्हणे लहान. <laughs> चुलता नाही, माझे पप्पा आहे ते, वाटत नाही फक्त <laughs> कमी वयाचे पप्पा आहे.
लहान पप्पा आहे.
<laughs> लहान पप्पा आहे कमी वयाचे. तर कालचा ब्लॉग एंड करायचा राहिला होता माझ्याकडून, जे फिरून आल्यानंतर दूध वगैरे घेतला, टॅबलेट्स घेतल्या आणि नंतर झोपून घेतलं. तर असा होता माझा हा दिवस. Bye bye.
But if I lay down and I play dead and I stay dead, maybe you'll get sick of being the monster out of my head, under my bed. Think you're something out of my nightmares. Standing right.